प्रेमात वयाला बंधन नसतं असं म्हणतात, पण मराठी इंडस्ट्रीतील या जोड्यांनी ही गोष्ट आपल्या आयुष्यात खरी करून दाखवली. त्यातील एक जोडी जिची प्रेम कहाणी पडद्यापासून ते खऱ्या आयुष्यात पाहायला मिळाली ते म्हणजे ashok saraf आणि nivedita saraf. Ashok saraf आणि nivedita saraf यांची ओळख ही आधीपासूनच होती, परंतु मामला पोरीचा या चित्रपटात त्यांना एकत्र कास्ट करण्यात आलं आणि तेव्हाच त्यांची मैत्री झाली आणि मग पुढे त्याचं रूपांतर प्रेमात आणि त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्या दोघांमध्ये जवळजवळ अठरा वर्षांचं अंतर आहे. priya bapat आणि उमेश priya bapat आणि उमेश या दोघांनी सुद्धा अनेक चित्रपटात एकत्र काम केले. प्रियाला उमेश आधीपासूनच आवडायचा, तिने तसं त्याला सांगितलं सुद्धा होतं, परंतु तब्बल एक वर्षानंतर त्याने तिला होकार दिला आणि सहा वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर या जोडीने लग्न केलं. या दोघांमध्ये आठ वर्षांचं अंतर आहे. प्रार्थना बेहेरे आणि अभिषेक जावकर यांचं लग्न हे अरेंज मॅरेज आहे. पहिल्याच भेटीत हे दोघं पाच तास एकमेकांसोबत बोलले होते. पहिल्याच भेटीत या दोघांनी एकमेकांना पसंत केलं. नंतर थोड्याच दिवसांनी अभिषेकने खास अंदाजात गाणं गाऊन तिला लग्नासाठी मागणी घातली. त्या दोघांमध्ये सहा वर्षांचं अंतर आहे. शिवानी आणि विराजस हे दोघेही नाटकाच्या सेटवर भेटले होते. त्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली. तब्बल अकरा वर्षांची मैत्री आणि मग लग्न. त्या दोघांमध्ये तीन वर्षांचं अंतर आहे. हृता दुर्गुळे आणि प्रतीक शहा यांची ओळख दुर्वा या मालिकेच्या सेटवरची. या मालिकेत हृताच्या आईची भूमिका मुग्धा शाह करत होत्या. मुग्धा यांचा मुलगा प्रतीक त्या दरम्यान सेटवर यायचा. तिथेच या दोघांची ओळख झाली आणि मग पुढे ही ओळख प्रेमात आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. या जोडीमध्ये सहा वर्षांचं अंतर आहे. बिग बॉस पासून चर्चेत असलेली ही जोडी म्हणजेच प्रसाद अमृता. बिग बॉस नंतर त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी लग्न केलं. या जोडीमध्ये सुद्धा तीन वर्षांचं अंतर आहे. सारे गमप लिटिल चॅम्प्स पासून एकत्र असलेले मुग्धा प्रथमेश या दोघांनी सुद्धा खऱ्या आयुष्यात नुकतंच लग्न केलंय. या जोडीमध्ये एकूण सहा वर्षांचं अंतर आहे. तर तुम्हाला यापैकी कोणत्या जोडीची लव्ह स्टोरी जास्त आवडते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.